बघायचंय. अरे, चेंडू उंच उंच कोठेवर गेला. हा मुलगा काय म्हणतोय? चेंडू उंच उंच कोठेवर गेला. आता कोणाला विचारायचं? म्हणजे चेंडू तर फेकलाय, आता तो आपल्याला सापडत नाही, तर तो म्हणतोय कोणाला विचारायचं? तर तो काय करतोय? फुलपाखराला विचारतोय. त्याला कोण भेटतंय? फुलपाखरू. फुलपाखराला विचारतोय, माझा चेंडू बघितलास का? तर फुलपाखरू काय म्हणतोय? नाही पाहिला. मग नंतर तो परत फुलाला म्हणतोय, माझा चेंडू पाहिलास का? फुल पण काय म्हणतोय? नाही पाहिला. परत पुढे गेल्यानंतर तो झाडांना विचारतोय की तुम्ही माझा चेंडू पाहिला का? तर झाड पण काय म्हणतात? नाही पाहिला. परत तो झाडावाल्याला विचारतोय, माझा चेंडू पाहिलास का? तर तो पण काय म्हणतोय? नाही पाहिला. तो परत डोंगराला विचारतोय की माझा चेंडू पाहिलास का? तर डोंगर पण काय म्हणतोय? नाही पाहिला. नंतर तो ढगांना विचारतोय की माझा चेंडू पाहिलास का? तर ढग म्हणतात काय? नाही पाहिला. नंतर तो सूर्याला विचारतोय की माझा चेंडू तू पाहिलास का? सूर्य पण म्हणतोय की नाही पाहिला. नंतर तो अजून विचारतोय, सूर्याला म्हणतोय, हो, रात्री आकाशात पाहिला. काय म्हणतोय? रात्री आकाशात पाहिला. आणि मग तो रात्री काय करतोय? मग रात्री त्याला काय दिसतंय रे? चंद्र मोठा गोल दिसतंय. दिसतंय का नाही आपण पण संध्याकाळी बघितल्यानंतर? मग हा ह्याला काय वाटतं? हे साईडनं काय आहे? त्या चांदण्या, आणि चांदण्यामध्ये एक काय चंद्र आहे. आणि त्याला काय वाटतं? हा आता सापडला माझा चेंडू. काय म्हणतोय?
आता सापडला.
आता सापडला माझा चेंडू.